बागडी समाज बांधवांना जीवनात उजाडली दिवाळीची पहाट. तुंग गावातील 5 भूमिहीन कुटुंबांना जागा व घरकुल मंजूर. वर्षानुवर्ष भटकंती करणाऱ्या सांगली जिल्ह्यातील बागडी समाज बांधवांना हक्काचे घर मिळणार आहे. तुंग गावातील 5 भूमिहीन कुटुंबांना शासकीय जागा आणि घरकुल मंजूर करण्यात आले आहे. सेवा पंधरवडा या मोहिमेअंतर्गत या भूमिहीन कुटुंबांना जागा उपलब्ध करून देण्यात आली आहे. केंद्र आणि राज्य सरकारच्या योजनेमुळे या कुटुंबाच्या जीवनातील अंधकार संपून खऱ्या अर्थाने दिवाळीची पहाट उजाडली आहे. हक्काचे घरकुल उपलब्ध होत असल्यामुळे बागडी समाज बांधवांनी सरकारचे आभार व्यक्त केले आहेत. महाराष्ट्रातील बागडी समाज हा भटकंती करणारा, शेतमजुरी आणि भांड्यांना कलई काम करून आपली उपजीविका चालवणारा समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात स्वराज्य निर्मितीमध्ये महत्त्वाची भूमिका बजावलेला बागडी समाज आहे. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांशी लढा देणारा हा समाज नेहमी भटकंती करत राहिला. सांगली जिल्ह्यातील तुंग या गावी 100 वर्षापूर्वी येऊन राहिलेल्या बागडी कुटुंबाकडे स्वतःची जागा नसल्यामुळे झोपडीवजा पत्र्याच्या घरात राहिलेला आहे. जागा नसल्यामुळे घर बांधता येत नाही अशी अडचण त्यांच्यासमोर होती. केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून या कुटुंबांना घरकुल मंजूर झाले. मात्र स्वतःची जागा नसल्यामुळे पुन्हा एकदा त्यांना घरापासून वंचित राहावे लागते का अशी परिस्थिती निर्माण झाली. मात्र मिरजेचे प्रांत अधिकारी उत्तम दिघे यांच्या पुढाकाराने बागडी कुटुंबासमोर आशेचा किरण निर्माण झाला. या 5 कुटुंबांना त्याच गावातील शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात आली. विविध NOC उपलब्ध करण्यात आले आहेत. याबाबतचा प्रस्ताव स्थानिक प्रशासनाकडून प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्याकडे देण्यात आला.
महाराष्ट्र शासनाच्या सेवा पंधरवडा अंतर्गत 17 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीमध्ये आपण ज्या 3 विशेष मोहिमा हाती घेतल्या होत्या, त्यामध्ये 22 ते 28 या कालावधीमध्ये आपण सर्वांसाठी घरे ही मोहीम हाती घेतली होती. याच्यामध्ये ज्याला घरकुल मंजूर आहे परंतु स्वतःच्या मालकीची जागा नाही अशा भूमिहीन लोकांना आपण शासकीय जागा उपलब्ध करून देणं हा ह्या मोहिमेचा मुख्य उद्देश होता. त्या अंतर्गत मौजे तुंगद येथील एकूण 5 लाभार्थी असे होते की ज्यांना घरकुल मंजूर आहे परंतु त्यांच्या स्वतःची जागा उपलब्ध नव्हती. अशांसाठी आपण ग्रामपंचायत असेल, ग्राम महसूल अधिकारी, मंडलाधिकारी, अपर तहसीलदार सांगली व गटविकास अधिकारी मिरज यांनी एकत्रितपणे हा प्रस्ताव तयार करून सर्व प्रकारच्या NOC वगैरे घेऊन हे प्रस्ताव माझ्या कार्यालयाकडे सादर केला आणि त्या मोहिमेअंतर्गत आपण ह्या सर्व लोकांना घरकुल व प्रति चौरस प्रत्येक व्यक्तीला 500 चौरस फूट याप्रमाणे आपण घरकुलासाठी जागा उपलब्ध करून दिलेली आहे.
सेवा पंधरवडा या मोहिमेअंतर्गत या 5 भूमिहीन कुटुंबांना शासकीय जागा उपलब्ध करून देण्यात आल्या. प्रत्येक कुटुंबाला प्रत्येकी 500 चौरस फूट जागा मंजूर करून देण्यात आली. पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत या लोकांना घरकुल बांधून देण्यात येणार आहे. जागा उपलब्धतेबाबतचे प्रमाणपत्र आज प्रांताधिकारी उत्तम दिघे यांच्या हस्ते बागडी कुटुंबातील सदस्यांना देण्यात आले.
दिवाळीच्या मुहूर्तावर जागा उपलब्ध करून दिल्याबद्दल बागडी महिला भगिनींनी प्रांताधिकारी उत्तम दिघे यांचे औक्षण करून त्यांचे आभार मानले. एकमेकांना मिठाई भरून आनंद व्यक्त करण्यात आला. भूमिहीन आणि घर नसलेल्या वंचित घटकातील लोकांना केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून घर उपलब्ध करून दिले जात आहे. याबद्दल केंद्र आणि राज्य सरकारचे यावेळी बागडी समाज बांधवांनी आभार व्यक्त केले. यावेळी खंडू बागडी, गजानन बागडी, नागेश बागडी आणि समाज बांधव आणि भगिनी उपस्थित होत्या.
गजानन निळकंठ बागडी, राहणार तुंग. 1988पासून आम्ही जागेसाठी धडपडत होतो, पण ते काय काम झालं नाही आमचं. 25 वर्ष हेलपाटं घातलं पण झालं नाही. आता ह्या दिवाळीच्या मुहूर्तावर 5 घरांना जागा घरकुल मंजूर झाली. त्यांना जागा नव्हती. शासनानं आता प्रांतसाहेबांनी सगळ्यांनी मिळून आम्हाला जागा दिली आणि आता घरकुल बांधायला काय अडचण नाही असं सांगितलं. आम्हाला बरं वाटलं.
मी खंडू बागडी. तुंगमध्ये आमचा समाज फार पूर्वी काळापासून राहिला होता. आमचा संपूर्ण बागडी समाज स्वातंत्र्यपूर्व काळात छत्रपती शिवाजी महाराजांच्या लष्करामध्ये गुप्तहेराचं काम करत फिरत होता. तो तसाच भटकंतीत राहिला होता, कुठल्याही शासकीय योजनेपासून लांब राहिला होता. 101 वर्षापासून तुंगमध्ये आमचा समाज, संपूर्ण समाज रहिवासी होता. म्हणजे 5 कुटुंबांना त्यात बरेच वर्ष घराची अपेक्षा होती, परंतु ती होत नव्हती, कारण जागांची जागा असल्याकारणानं तिथं देता येत नव्हतं. तर तुंग ग्रामपंचायत, गावातील ज्येष्ठ नागरिक, आमचे सहकारी मित्र आणि शासनाच्या सहकार्यानं आज ते आम्हाला जागा राहण्यासाठी मिळाली. याबद्दल राज्य सरकार व केंद्र सरकारचे आम्ही मनापासून खूप खूप ऋणी आहे आणि असंच आणि इतर लोकांचाही विकास व्हावा हीच आमची अपेक्षा.
नागेश बागडी. सर्वप्रथम ही कामगिरी केलेल्या शासनास व प्रशासनास मी धन्यवाद देतो. बागडी समाज हा स्वराज्य निर्मितीत वाटा उचललेला समाज आहे. त्यानंतर स्वातंत्र्यपूर्व काळात इंग्रजाशी लढताना या समाजाला स्वतःची दारे घरे सोडावी लागली आणि असाच हा समाज या पूर्ण भारतात भटकत राहिला. पण एवढं योगदान देऊन देखील या समाजाला स्वतःचं घर आणि स्वतःची जागा मिळवता आली नाही. हा समाज भांडी दुरुस्त करणे, कलई करणे किंवा त्यानिमित्तानं अशी लोकांच्या घरी जाऊन शेतात जाऊन कामे करणे असं करत स्वतःची गुजराण करत होता. स्वतःची जागा नसल्यामुळे कोणत्याही सुविधा मिळत नव्हत्या. आता सेवा पंधरवड्याच्या निमित्ताने या समाजाची 5 कुटुंब, तुंगातील 5 कुटुंब या सेवा पंधरवड्याचे लाभार्थी ठरले. अशाच पद्धतीने पूर्ण महाराष्ट्रातील समाजाची पण दखल शासनाने घ्यावी ही या ठिकाणी अपेक्षा करतो. धन्यवाद. जागा पंतप्रधान आवास योजनेतून सर्वप्रथम आम्हाला घरे मंजूर झाली. घरे मंजूर झाल्यानंतर घरे बांधायची कुठे हा प्रश्न उपस्थित राहिला. 5 घरे मंजूर झाल्यानंतर बांधायची कुठं हा प्रश्न उपस्थित राहिला. मग त्यावेळेस शासनाचा एक नियम होता की जिथं जागा जिथं राहत असतील त्या ठिकाणी बाकीच्या साहेबांच्या ऑफिसांच्या NOC गोळा करा आणि ती जागा तुमच्या नावावर करून घ्या, असं आम्हाला प्रांत अधिकारी उत्तम दिघे साहेबांनी मार्गदर्शन केलं आणि आम्ही त्या सगळ्या पूर्तता केल्या. आणि आज या दिवाळीच्या निमित्ताने आम्हाला आमच्या आदेश तसा पारित झाला आणि आम्हाला आमच्या जागा आणि नवीन घराचं स्वप्न साकार झालं.